हाय फॅमिली, नमस्कार, तुमचं स्वागत आहे takya gabru vlogs चॅनलमध्ये. तर फॅमिली, तुमच्यासाठी खूप म्हणजे खूप म्हणजे खूप मोठी गुड न्यूज आहे फॅमिली.
खूप मोठे गुड न्यूज आहे.
तुम्हाला तर माहिती आहे आपले दोन चॅनल आहे, एक आहे आपला कॉमेडी चॅनल आणि एक आहे आपला आपला ब्लॉग चॅनल.
आणि एक आहे ब्लॉग ब्लॉग चॅनल
तर फॅमिली, तुम्हाला मी काहीतरी दाखवणार आहे. हे बघा, हा आहे आपला ब्लॉग चॅनल, हे आहे वाईट स्टुडिओ. हे बघा फॅमिली, हे डॅशबोर्ड हा का, हे बघा, हे फॅमिली, हे आहेत आपले सबस्क्रायबर, हे व्ह्यूज आहे आपले अठ्ठावीस दिवसाचे व्ह्यूज आणि ते आणि तो आणि तेवढा वॉच टाईम आहे फॅमिली अठ्ठावीस दिवसाचा फक्त. तर बघा वॉच टाईम, आपला वॉच टाईम पूर्ण झालेला आहे. तुम्हाला वॉच वॉच टाईम अख्खा दाखवतो बघा, बघा एक मिनिट बघा फॅमिली, हा आपला वॉच टाईम बघा पूर्ण झालेला आहे फॅमिली. चार हजार चारशे दोन वॉच टाईम झालेला आहे फॅमिली. आणि हे व्ह्यूज तुम्हाला आता व्ह्यूज पण दाखवतो फॅमिली. बघा, हे आहेत आपले अठ्ठावीस दिवसाचे व्ह्यूज. व्ह्यूज एक एक लाख एक हजारच्या आसपास आहे फॅमिली. हे आपले अठ्ठेचाळीस तासाचे व्ह्यूज आहेत बघा फॅमिली, असे व्ह्यूज आहेत फॅमिली आपल्याला. आणि फॅमिली हे बघा, हे आहे आता मी जातो इथं अर्नमध्ये, कोपऱ्यात अर्न असतं. आणि फॅमिली हे बघा, हे जे आहेत हे मेंबरशिप, हे ते हे भेटतं फक्त तीन हजार तास वॉच टाईम झालं की आपण तरी पण आपण पैसे चालू करू शकतो, ह्यांना अप्लाय करू शकतो. पण आपण आप तर पण फॅमिली आपण आहे ना हा जेवण करणार नाही, तर आपण करणार आहे हाय जेवण. हे आहे वॉच वॉच पेड ॲड, हे आहे वॉच पेड ॲड आणि शॉर्ट फीड ॲड. हा जेवण आपण पेमेंट चालू करणार. आता हे हे असतं तर family watch paid watch paid ad असतं की आपले जे लॉंग व्हिडिओ असते वेब सिरीज, ह्यांना आपण त्यांना आपण ॲडव्हर्टाईज टाकू शकतो. आणि हे जे आहे हे आहे शॉर्ट फीड ॲड. तसं तर आपण शॉर्ट टाकत नाही, पण शॉर्ट टाकलं तरी शॉर्टला पण ॲडव्हर्टाईज भेटणार फॅमिली. फॅमिली हे बघा, तीन हजार नऊशे सत्तर वॉच टाईम झालेला आहे फॅमिली, फक्त आता तीस राहिलेला आहे फक्त वॉच टाईम फॅमिली. आणि हे बघा, हे दोन ऑप्शन असतात, एक तर आपल्याला चार हजारचा वॉच टाईम करायचा असतो तीनशे पासष्ट दिवसात, किंवा मग किंवा मग दहा मिलियन यूज करायचे असतात फॅमिली. शॉर्ट म्हणणं ते फक्त ते असतात नव्वद दिवसापासून. तर फॅमिली आपण केलेलं आहे, आपण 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 आहे फॅमिली लॉंग व्हिडिओने केलेला आहे, म्हणजे की चार हजारचा वॉच टाईम. तर फॅमिली आता तुम आता आता हा माझा दुसरा चॅनल आहे, आता हां ब्लॉग चॅनलला आता माझा हा दुसरा चॅनल आहे, त्याला आता आहे ना त्याला पण आता पैसे चालू होणार आहेत फॅमिली.
ब्लॉग चॅनल.
आता तुम्हाला माहिती आहे आपल्या कॉमेडी चॅनलला पण पैसे चालू झा पैसे चालू झालेले आहे. आता तसं की आता आता हे गबी गबी आहे पाचवीत, मी आहे दहावीत, तरी फॅमिली आम्ही व्हिडिओ काढतोय, शाळेत जाऊन सगळं करतोय, तरी आम्ही करतो तसं. आता माझा
तर तसंच तुम्ही बी करा.
हां
आणि फॅमिली जर तुम्हाला जर हे तसं माहीत नसेल तर हा ब्लॉग नक्की बघा,
हां आणि फॅमिली आपला आणि फॅमिली आपला आणि फॅमिली आपला दुसरा पण ब्लॉग येणार आहे, तो आहे म्हणजे ह्याची माहिती आपण आपण
म्हणजे की पैसे चालू कसं करायचं.
हा कसं करणार आहे हे ते तो पण ब्लॉग घेऊन येणार आहे फॅमिली.
तुम्हाला आता व्ह्यूज दाखवतो, कंटेंट सगळं दाखवतो बघा. हे व्ह्यूज फक्त अठ्ठावीस दिवसाचे आहेत family. Views, watch time, watch time पण दाखवला आहे किती झाला आहे फॅमिली. तर मी करतो इतकं. आणि फॅमिली आमचा आता आपला जो ब्लॉग चॅनल आहे तो ब्लॉग चॅनल खूप जुना आहे फॅमिली. तीन चार वर्षापूर्वी, तीन चार वर्षापूर्वीचा ब्लॉग चॅनल.
आधी आधी आम्ही ह्या ब्लॉग चॅनलवर व्हिडिओ टाकत नव्हतो, पण ह्याचं सब सब सबस्क्रायबर खूप असं वाढायला लागलं तर तेव्हा तेव्हापासून आम्ही सुरुवात केली.
हा थांब थांब तर थांबा फॅमिली.
म्हणजे
पहिले फॅमिली आमची सबस्क्रायबर लय कमी होती, मग आम्ही गॅप पडला खूप खूप म्हणजे खूप मोठा गॅप पडला वर्ष दीड वर्षाचा.
हा
मग तसं आम्ही ब्लॉग चॅनल सोडून दिलता. मग त्याच्या मग मग त्या ब्लॉगवर हळूहळू हळूहळू व्ह्यूज वाढ म्हणजे सबस्क्रायबर वाढत आले. मग ब्लॉगचे सबस्क्रायबर झाले सहाशे ब्लॉग, सहाशे सबस्क्रायबर झाले. मग तिथनं आम्ही चालू केलं परत. चालू केले मग हळूहळू हळू व्ह्यूज व्ह्यूज यायला लागले, सबस्क्राईब पूर्ण झाले, वॉच टाईम व्हायला लागला.
सबस्क्रायबर
तर फॅमिली आजचा होईल तासात दीड तासात पूर्ण होईल फॅमिली इथं. फक्त म्हणजे इतकं भारी वाटते फॅमिली. तर thank you family.
धन्यवाद खूप खूप.
हा इथं दहा मिलियन तर आपला जो कॉमेडी चॅनल आहे तो तर तो तो आपण दहा मिलियनने पूर्ण केलेला आहे फॅमिली. आता आता आम्ही जसं करतोय तसं हा तुम्ही बी करा.
तुम्ही बी करा.
घरी बसले बसले तुम्ही जर ब्लॉग बघत असले आमचे तर तुम्ही रेसिपी बनवा, डेली ब्लॉग टाका, कॉमेडी करा, तुम्ही पण पैसे कमवू शकता फॅमिली.
हा
जसं आता
म्हणजे की आम्ही आता असं करतोय तसं करतोय असं करा.
हा हा फॅमिली तसं तुम्ही पण करा फॅमिली. आता फोन आलता मित्राचा माझ्या. बघा इतकं म्हणजे मी इतकं हॅपी फॅमिली, इतकं हॅपी. आता माझं हे ऐकून आता आता मी सांगतो शंभर टक्के आता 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 आहे ना तुम्ही पण हॅपीच झालेले असणार आहे, खरे का नाही कमेंटमध्ये सांगा.
आमच्या वाणीत ये ये आता एवढी खुशी होती ना, ब्लॉग चॅनल मोनिटाईज होणार आहे.
हा फॅमिली, हा आमचा दुसरा चॅनल आहे जो आता मॉनिटाईज होतोय फॅमिली. आता आम्ही पण आता माझं वय किती चौदा वय, ही दहा वय फॅमिली. आता आम्ही पण एवढीच्या वय चालू करतो तर तुम्ही करू शकता फॅमिली. घरी बसून बसून पैसे कमा फॅमिली. हा आता तर हा पहिला शॉर्टचा पण हेच आता आम्ही ह्या चॅनलवर फक्त पहिलं पहिलं आम्ही शॉर्ट पण टाकायचो आणि ब्लॉग पण टाकायचो. तर आत आता काय टाकतोय आपण?
आता फक्त मोठे मोठे ब्लॉगच टाकतो.
फक्त ब्लॉग टाकतोय. शॉर्ट आता आम्ही इथं जास्त तर टाकत नाही.
म्हणजे आधी शॉर्ट टाकायचो पण आता
शॉर्ट म्हणजे आता तर शॉर्ट आता शॉर्ट म्हणजे आम्ही बंदच केल्या झाले फॅमिली. शॉर्ट आता तर बंद केल्या झाले. आता फक्त ब्लॉग हे ते सारखं मी रिफ्रेश मारतोय तर कवा होतोय कवा नाही बघतोय. थांबा नाही आहे ना, असं वाटतं एकतर एकतर आता हे दीडला होईल किंवा डायरेक्ट साडेतीन वाजता होईल फॅमिली. साडेबारा बसणं म्हणजे एक्साइटमेंट.
मला तर काही एवढं माहीत माहीत नव्हतं, म्हणजे मी शा शाळेमध्ये होती.
हा फॅमिली, एक हजार दोनशे पन्नास फॅमिली आपल्या आता सबस्क्रायबर झालेला आहे फॅमिली. इतकं म्हणजे इतकं भारी वाटतंय फॅमिली, काय सांगायलाच नको. आणि फॅमिली आम्ही दोघं पण गरीब जिल्हा परिषद शाळेत, मी पण मी पण मी पण त्या मी पण आता त्या शाळेत होतो, पण आता मी गेलेलो आहे रयत शिक्षण संस्थाला भिगवणमध्ये फॅमिली.
आता
आणि फॅमिली आता आता हा मॉनिटाईज झाला की मॉनिटाईज म्हणजे कसा करणार आहे, पैसे कसे चालू करणार, त्याचा पण त्याचा एक आम्ही दुसरा ब्लॉग म्हणजे सेकंडच ब्लॉग त्याचा त्याचा टाकणार आहे फॅमिली. सेकंड ब्लॉग ह्या ब्लॉग नंतर तोच ब्लॉग असणार आहे.
ह्या ब्लॉग नंतर
सगळी म्हणजे म्हणजे त्या म्हणजे पैसे कसे चालू करायचे ती ते म्हणजे सर्व डिटेल सर्व सर्व माहिती तुम्हाला तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि तुम्हाला तर माहिती फॅमिली आधी आणि फॅमिली आजपासून मी तुमच्याबरोबर माझे सर्व म्हणजे सर्व शेअर करणार आहे फॅमिली यूट्यूब संदर्भात. बघा आता पण मी तुम्हाला सगळं दाखवलं, कोण दाखवत नाही सगळं दाखवलं बघा तुम्हाला फॅमिली, कंटेंट डॅशबोर्ड सगळं दाखवले फॅमिली सगळं. आणि फॅमिली आता तो मी नेक्स्ट ब्लॉग घेऊन येणार आहे की कसा ब्लॉग टाक म्हणजे
फॅमिलीशी पण शेअर केलं पाहिजे जरा.
हां केलं पाहिजे म्हणून तो पण शेअर करणार आहे फॅमिली. जास्त तर यूट्यूबवर काय शेअर करत नाही, पण तुम्ही आमच्या हक्काची माणसं, आमची फॅमिली फॅमिली तुम्ही, तर तुमच्याशी आम्ही शेअर करणारच. हा तर फॅमिली नेक्स्ट ब्लॉग असतो रे ते हजार. तर फॅमिली खूप खूप धन्यवाद फॅमिली, इतका आम्हाला सपोर्ट केला, मनापासून धन्यवाद फॅमिली. नेक्स्ट ब्लॉग असते रे त्याचा. तर फॅमिली आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.
बाय.